घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेशने सयाजीरावांना धडा शिकवण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. काहीही झालं तरी सयाजीरावांना या वेळेला चांगलीच अद्दल घडवायची असं त्यांनी ठरवलेलं असतं. आणि मग त्यावेळेला तो सयाजीरावांच्या गाडीचा ड्रायव्हर बनतो. सयाजीरावांच्या ड्रायव्हरला गायब करून ऋषिकेश त्यांची जागा घेतो. आणि आता सयाजीराव म्हणतात, ए काय बघतोस, चल. यावरती मग मात्र ऋषिकेश सयाजीरावांकडे रागारागात पाहायला लागतो. त्यावेळेला आता सयाजीराव हादरतात. ऋषिकेश रणदिवे, तू तू इथून उतर पहिला, आत्ताच्या आत्ता इथून उतर, असं म्हणत आता मात्र इकडे ते ऋषिकेशला या सगळ्यामध्ये बाहेर पडायला सांगतात. त्यावेळेला ऋषिकेश त्यांना आता बाहेर न पडता या सगळ्यामध्ये त्यांची गाडी एका सुनसान ठिकाणी घेऊन जातो. सुनसान ठिकाणी गाडी घेऊन गेल्यावरती मग मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये सयाजीरावांना खाली उतरायला सांगतो. सयाजीराव खूपच हादरतात आणि आता हा ऋषिकेश आपल्यासोबत काय करणार, नक्की आपल्याला कोणत्या गोष्टीचा आता हा त्रास देणार हे काही सयाजीरावांना कळत नसतं. त्यामुळे सयाजीराव विचार करतात, नाही नाही, या ऋषिकेशच्या नादी लागून चालणार नाहीये. ऋषिकेश सयाजीरावांना एका सुनसान ठिकाणी घेऊन जातो आणि आता जबरदस्त धक्का देत. इकडे ऐश्वर्यानी सारंगला अगदी आपल्या मिठीत पूर्णपणे विरघळवत त्याला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी सुद्धा तू आत्ताच्या आत्ता आईंना जाऊन भेट आणि माझी बाजू घेऊन आईंकडे जाब विचार. जर का तू माझी बाजू घेऊन जाब विचारलंस तरच मला समजेल की या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी आहात. मग काय, बायकोचा बैल सारंग तिकडे जात आणि आई तू ऐश्वर्यावरती असा कसा आवाज वाढवू शकतेस असं जोराने ओरडायला लागतो. सुमित्रा म्हणते, मी मी आवाज वाढवला तिच्यावरती? यावरती इकडे आता सारंग म्हणायला लागतो, तू तिच्यावरती आरोप केलास की तिने जानकी वहिनींचं तुला निरोप मुद्दाम दिला नाही. आई, मला नाही वाटत की ऐश्वर्या हे सगळं मुद्दाम करत असतील. ऐश्वर्यानी या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला बरोबर ओळखलंय, जे तू ओळखलेलं नाहीयेस. तू जानकी वहिनी ओळखलं नसलंस तरी ऐश्वर्याने ओळखलंय. जानकी वहिनीने नाटक केलं होतं. या सगळ्यामध्ये जानकी वहिनी मुद्दामच आता इकडे ओवीच्या याचं कारण सांगत होती, ते ऐश्वर्याला समजलं आणि म्हणून ऐश्वर्यानी तिला आता खोटं तुला सांगितलं जेणेकरून तुला त्रास व्हायला नको. काय ग ओवी अचानक अशी आजारी कशी ग पडली? यावरती सुमित्रा सांगायला लागते, काय असं बोलतोय सारंग? अरे या सगळ्यामध्ये हे तू नाही बोलत आहेस, हे तुझी बायको बोलतीये. तुझ्या तोंडून तुझ्या बायकोने हे सगळं वदवून घेतलेलं आहे. मला समजतंय ना तुझी बायको काय करण्याचा प्रयत्न करते, ही गोष्ट मला चांगलीच समजते आहे. अरे मी गेले होते, ओवी ॲडमिट होती, त्याला पैसे नव्हते देण्यासाठी आणि त्यामुळे हॉस्पिटलचे पैसे भरण्यासाठी पैसे नव्हते, म्हणूनच जानकीने मला कॉल केला होता.
हे सगळं जे काही आहे ना तुझ्या बायकोने मनाने रचलंय आणि या सगळ्यामध्ये तिने हे जे काही केलंय ना ते सगळं सत्य मला समजलंय. यावरती आता इकडे ह्याचा आवाज चढलेला बघून आता खूप रागारागात सौमित्र तिकडे येतो आणि काय झालं, काय झालं या सगळ्यामध्ये, का ओरडतोय सारंग? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, काही नाही, याच्या बायकोवरती मी आवाज का वाढवला याबद्दल तो बोलतोय. यावरती सारंगला आता मात्र सौमित्र म्हणायला लागतो, वा सारंग वा, तू तर या सगळ्यामध्ये इतका मोठा हे निघालास ना, बायकोच्या ताटाखालचं मांजर. म्हणजे आता तू या सगळ्यातच आईवरती आरोप करतोयस, आईवरती आरोप करायला तुला लाज नाही वाटली? यावरती सारंग म्हणतो, दादा खबरदार. सारंगला आता सौमित्र म्हणायला लागतो, मला खबरदार करण्यापेक्षा आत्ताच ही वेळ आहे, या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढ, तर आणि तरच या सगळ्यामध्ये तू या सगळ्याचा बदला घेऊ शकशील. अरे ही आपल्या घराला तोडायला निघालेली आहे, आपलं घर तोडून आता हिने या सगळ्यामध्ये एक एक करत सगळ्यांची हकलपट्टी केली, पण तुला तुला हे कसं कळणार? तुला ते कळतच नाहीये. कारण कारण बघायला गेलं ना तर तू तिच्या ताटाखालचं मांजर बनलायस, मांजर. यावरती सारंग म्हणतो, खबरदार, माझ्या बायकोविषयी काहीही बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, मी माझ्या बायकोविषयी काहीही गोष्ट ऐकून घेणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र चिडतो, सौमित्र चिडतो आणि तो म्हणायला लागतो, बरोबर आहे, तुझ्या बायकोने काहीही केलं ना, अगदी काहीही केलं, आपल्या आईचा जीव घेतला तरीसुद्धा तू हेच म्हणणार, तू हेच सांगणार की नाही माझी ऐश्वर्या अशी, माझी ऐश्वर्या तशी, तू हेच करत बस. यावरती दोघांच्यामध्ये झटापटी होते. दोघंजण एकमेकांना मारण्यासाठी आता पुढे येतात. मारल्यावरती मग मात्र सुमित्राला धक्का बसतो, सुमित्रा खाली पडते, तिच्या डोक्यातनं भळाभळा रक्त यायला लागतं. आता हे सगळं घडल्यावरती दोघांची अक्कल ठिकाणावरती येते. सारंग आता हादरतो आणि सुमित्राला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचवायला लागतो. तोपर्यंत ऋषिकेशने सयाजीरावांना एका सुनसान ठिकाणी आणून ठेवलेलं असतं. त्यांना बेदम मार दिलेला असतो, मारून मारून त्यांना बेजार केलेलं असतं. बोला, का माझ्या जीवावरती तुम्ही उठलायत? का माझ्या या सगळ्यामध्ये तुम्ही आता माझ्या जानकी, ओवी या सगळ्यांच्या जीवावरती उठायला तुम्हाला लाज नाही वाटली? असं म्हणत चिडलेला आता मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्यांना चांगलाच बदडतो. यावरती सयाजीराव म्हणतात, मी तुला वचन देतो, काहीही झालं तरी पुन्हा तुमच्या या भानगडीमध्ये मी पडणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो, आता हे असं होणारच नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये कबूल करा की तुम्ही मला मारायला माणसं पाठवली होतीत ना? सयाजीराव म्हणतात, हो मी तुला मारायला माणसं पाठवली, पण यापुढे मी असं काहीच करणार नाहीये, मला माफ कर ऋषिकेश, एकदा मला माफ कर. ऋषिकेश हे सगळं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये आता मात्र कॅप्चर करतो की सयाजीरावांनी आपल्याला मारायला माणसं पाठवली होती. आणि त्यानंतर आता मात्र सयाजीरावांचा खात्मा करण्यासाठी ऋषिकेशने या सगळ्यामध्ये खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. बेदम मारहाण केल्यावरती सयाजीरावांनी रेकॉर्डिंग तर दिलेलं असतं. आता हे रेकॉर्डिंग घेऊनच इकडे आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये सयाजीरावांचा बरोबर खात्मा करणार असतो. सयाजीराव आपला जीव वाचवून तिकडून पळण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत बरेचसे लोक तिकडे जमतात सयाजीरावांना वाचवायला. सयाजीरावांची पुरती हालत खराब झालेली असते. स्वतःचा जीव वाचवत कसे बसे उठत सयाजीराव घरी येतात. पण घरी आल्यावरती त्यांच्या लक्षात एक गोष्ट येते की आपलं रेकॉर्डिंग ऋषिकेशने केलंय, आता आपलं काही खरं नाही. जर काही आपण करण्याचा अजून प्रयत्न केला तर मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये आपली अजून काशी करून टाकेल, आपली वाट लावून टाकेल, असा विचार करत ते आता पूर्णपणे हादरत त्यांच्या बाळासाहेबांना बोलवत. इकडे तोपर्यंत सुमित्राची तब्येत खूप बिघडलेली असते. मग सुमित्राला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवण्यासाठी आणण्यात येतं. सुमित्राला हॉस्पिटलमध्ये आणल्यावरती इकडे आता सुमित्रा एकच जयघोष चालू ठेवते, ऋषिकेश जानकी, मला ऋषिकेश जानकीला भेटायचं आहे, ऋषिकेश जानकीला बोलवा, ऋषिकेश जानकीला बोलवा, असा एकच जयघोष आता इकडे सुमित्राने चालू ठेवलेला असतो. काहीही झालं तरी मला ऋषिकेश जानकीची भेट घ्यायची आहे. त्यावरती ऐश्वर्या येते आणि आई असं काय करताय, अहो ज्या लोकांनी आपल्या नानांना, सुमित्रा म्हणते थोबाड फोडेन तुझं, गप्पा बस, मला आता तुझ्या तोंडून काहीही ऐकायचं नाहीये. जी मुलगी माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकवते ती उद्या काहीही करू शकते. माझ्या जानकीने आत्तापर्यंत हे काम कधीच केलं नाही. आत्ता सुमित्राला जानकीची आठवण आलेली असते. इतक्या दिवसामध्ये जानकी कानी कपाळी ओरडून सांगत असते, पण त्यावेळेला सुमित्राला अक्कल ठिकाण होत नाही. आज जेव्हा स्वतःवरती आलंय त्यावेळेला मात्र तिला आता जानकीची आठवण आली आणि एकच आरडाओरडा, मला जानकी पाहिजे, मला जानकी ऋषिकेशला भेटायचं आहे. ऐश्वर्या सांगते आई ऐका ना, पण त्यावेळेला सुमित्रा सांगते आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे, तू निघ इथून, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला बाहेर काढायला निघालेली असते. नर्स येते आणि सांगते मॅडम जर का त्यांना तुमच्याशी भेटायचं नसेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा. ही सगळी खबरबात शर्वरीपर्यंत पोहोचते. शर्वरी आणि विक्रांत तिकडे येतात. शर्वरी आणि विक्रांत तिकडे आल्यावरती इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, ह्या ऐश्वर्याने आपल्या घराची घडी पूर्ण विस्कळीत केलेली आहे, या ऐश्वर्याला पहिली घराबाहेर काढा. यावरती विक्रांत म्हणतो आई काय झालं, मी तर इंडियाच्या बाहेर गेलो होतो आणि आल्यावरती मला हे सगळं समजलं, जानकी वहिनीला तुम्ही घराबाहेर काढलेत, असं म्हणत आता मात्र विक्रांत या सगळ्यामध्ये विचारायला लागतो. त्यावरती सुमित्रा म्हणते घ्या ऐश्वर्याने जे काही केलंय ना या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची आता मात्र मला हकलपट्टी करायची आहे. आजसुद्धा हिने सारंगच्या मनामध्ये विष कालवलं. सारंगच्या मनात विष कालवत हिने सांगितलं की मी तिला ओरडले आणि हिने खरं तर ओवीच्या बाबतीत किती मोठा चुकी केली. ओवीला आजारी होती, तिला माझी गरज होती, पण हिने काय केलं, हिने जानकीचा फोन सांगितला नाही, त्याच्यावरून भांडणं झाली आणि ही ऐश्वर्या या थराला पोचली की हिने सारंगला भडकवलं, सारंगला भडकवलं. सारंग आणि सौमित्रमध्ये ओरडाओरडी सुरू झाली आणि त्याचा धक्का लागून मी पडले. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आई ऐका ना, ऐका ना मी काय म्हणते. मग शर्वरी चिडते, खाडकन ऐश्वर्याचा हात बाजूला करते. हात बाजूला केल्यावरती शर्वरी सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर या सगळ्यामध्ये तू न आता आता आईच्या जवळपास आलीस तरी खबरदार, आम्हीच चुकलो, आम्ही या सगळ्यामध्ये चुकलेलो आहोत. आम्ही जानकी वहिनीला गृहीत धरलं, जानकी वहिनीला गृहीत धरलं आणि ती कधीही हे करू शकणार नाही हे माहिती असूनसुद्धा आम्ही तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. आणि खरं सांगायचं तर नानांनी हे सगळं का सांगितलं याबद्दल पण मला काही माहिती नाही आहे. नानांनी हे सगळं का केलं, का केलं या सगळ्याबद्दल आता तर माहिती आम्ही काढूच, पण आज जे काही आई बोलते ना त्याच्यावरून मला आता एक कळतंय की या सगळ्यामध्ये तू काही ना काहीतरी नक्कीच केलेलं आहेस, तू काही ना काहीतरी नक्कीच केलेलं आहेस, म्हणूनच नानांनी या सगळ्यामध्ये हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता तुला ना या घरामध्ये आत्ताच्या आत्ता हकलपट्टी करून जानकी आणि ऋषिकेश दादाला या घरात मी आणणार, असं म्हणत शर्वरी सुमित्रा सांगायला लागते, मला ना काहीही करून जानकी ऋषिकेशला भेटायचंच आहे, नाहीतर माझा जीव जाईल. जानकी ऋषिकेशला बोलवा. इकडे आता ऋषिकेश घरी आलेला असतो, तोपर्यंत जानकीला फोन आलेला असतो. सौमित्रने फोन करून जानकीला सांगितलेलं असतं की आईची तब्येत खराब आहे, तू लवकरात लवकर ऋषिकेश दादाला घेऊन ये. यावरती जानकी सांगायला लागते, आईंची तब्येत खराब आहे, त्यांना ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने काहीतरी केलंय आणि आता तिने सारंग भाऊजींना भडकवलंय आणि सारंग भाऊजींना भडकवल्यावरती सारंग भाऊजी चिडले आणि दोघांच्यामध्ये म्हणजे आता सौमित्र भाऊजी आणि सारंग भाऊजी या दोघांच्यामध्ये खूप सारी भांडणं झाली आणि त्यामुळे त्या दोघांच्या धक्क्यामध्ये आईंना धक्का लागला आणि आई खाली कोसळल्यात, त्यांना खूप सारी इजा झाली. मला असं वाटतंय की त्यांना भेटायला किमान तुम्हाला जायलाच पाहिजे. तुम्ही या सगळ्यामध्ये आईंची एकदा भेट घ्या, कारण सगळ्यामध्ये आईंना खूप त्रास होत असेल आणि त्यामुळे त्या तुमचं नाव घेतायत, माझं नाव घेतायत. मी गेले नाही कारण तुम्हाला मी काही बोलले नव्हते, तुम्हाला बोलले नसल्यामुळे मी काही तिकडे गेलेले नाही आहे, पण प्लीज तुम्ही तरी मला आता अडवू नका, आपण जाऊया. यावरती आता इकडे शेवटी सौमित्र आणि आता सारंगप्रमाणे ऋषिकेशसुद्धा मुलगाच असतो आणि त्यामुळे तो सुद्धा या सगळ्यामध्ये नकार काही देत नाही. चल जानकी, आपल्याला जायला पाहिजे असं म्हणत दोघंजणं सुमित्राला भेटायला इकडे सुमित्राने एकच घोष लावलेला असतो, ऋषिकेश जानकी, ऋषिकेश जानकी, लवकरात लवकर तुम्ही मला भेटायला या.
असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे ऋषिकेश आणि जानकी येतात. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्याला लांब व्हायला सांगत सुमित्रा म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. असं म्हणत ऋषिकेश जानकीला ती जवळ बोलवत, मी आलोय, मी आलोय असं म्हणत ऋषिकेश येतो. पण अजूनही ऋषिकेशने आई म्हटलेलं नसतं. त्यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश मला माफ कर, मी खरं सांगू का तर तुझ्यावरती अजिबात विश्वास ठेवला नाही. खरंच तू मला माफ कर. मी या सगळ्यामध्ये तुझी माफी मागायच्या पण लायकीची नाही आहे. तुझ्यावरती अविश्वास दाखवून मी जगातली खूप मोठी चूक केलेली आहे आणि यासाठी तू मला खरंच माफ कर, मी तुझी माफी मागते. ऋषिकेश काहीच बोलत नसतो. त्यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश एकदा मला आई म्हण. पण ऋषिकेश हट्टाने आई म्हणत नाही. आई आजारी आहे म्हणून तो येतो, पण आई बोलण्यास नकार देतो. त्यावेळी जानकी सांगायला लागते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तुमच्या मनामधला गैरसमज दूर झालाय ना, ऋषिकेशच्या मनामधला सुद्धा आता गैरसमज दूर होईल. तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी मला तुझाच आधार आहे, या सगळ्यामध्ये तूच मला वाचव, तूच मला वाचव, नाहीतर माझा जीव जाईल. यावरती जानकी म्हणते, आई वेड्यासारखं काहीही बोलू नका, मी असेपर्यंत तुम्हाला कधीच काही होऊ देणार नाही. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये सुमित्राचा हात धरते आणि मी तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे असं म्हणते. तोपर्यंत आता ऋषिकेश जरी तिला भेटायला आला असला तरीसुद्धा तिला आई म्हणण्यास अजूनही नकार दिलाय. मग सुमित्रा तुम्ही दोघांनी घरी चला, मी तुमच्या हातापाया पडते असं सांगायला लागते. या ऐश्वर्याला आत्ताच्या आत्ता इथून हकलपट्टी करा. त्यावरती शर्वरी म्हणते, आई खरं सांगू का तर ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून जगातली खूप मोठी चूक आपण केलेली आहे. आता ही चूक आपल्याला सुधारायला पाहिजे. काहीही झालं तरी जानकी वहिनीला आता आपण घरात आणायलाच पाहिजे. यावरती इकडे सयाजीरावांच्या विरुद्ध पुरावा सापडलेला असतो, तिकडे सुमित्राचे डोळे उघडलेले असतात. आता मात्र ऐश्वर्याची हकलपट्टी नक्की असते. या सगळ्यामधून सुमित्रा आणि आता शर्वरी या दोघीजणी एकत्र येऊन कशा पद्धतीने ऋषिकेश आणि जानकी या दोघांना घरात आणणार हे पाहणं फारच रंजक.